का दररोज घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती. ऐका, दररोज घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसते नाते. महिला मंडळ, पुरुष मंडळ, आपण प्रपंच करतोय दादा, आपल्या घरामध्ये प्रेम आणि जिव्हाळा असायलाच पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रेम आणि जिव्हाळा असायला पाहिजे. अरे संकट हे कोणतंही येऊ द्या, परंतु आत्महत्या त्याच्यावरती पर्याय नाहीये. महाराज, संकट हे कोणतंही येऊ द्या, परंतु आत्महत्या त्याच्यावरती पर्याय नाहीये. मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला, तर तुमच्यापर्यंत आला की नाही मला माहित नाही, परंतु तो व्हिडिओ असा होता, माझ्या शेतकरी राजाच्या कोथिंबिरीचे 12 लाख रुपये झाले तर सर्वांच्या बोया उंचावया गेल्या, उंचावया गेल्या. आता मला सांगा महाराज, 12 लाखाचं गोठडं केवढं असतं? पुरुष वर्ग केवढा असतो? एवढं मोठं असतं का? माझ्या शेतकरी राजा कोथिंबिरीचे 12 लाख रुपये झाले तर सर्वांच्या बोया उंचावया गेल्या, परंतु ज्या वेळेस माझ्या शेतकरी राजाच्या खिशामध्ये 1200 रुपये नसतात ना, तेव्हा कुठे जातात हे सोशल मीडियावाले, कुठे जातात हे कॅमेरेवाले? जीवन जगत असताना पोटातली भूक आणि खिशातला पैसा याचं सोंग नाही करता येत दादा. ऐका, जीवन जगत असताना पोटातली भूक आणि खिशातला पैसा याचं सोंग नाही करता येत. महिला मंडळ, तुमची मुलगी ST stand वरती उभी आहे, तिने तिच्या बापाला फोन केलाय, बाबा मला घेण्याकरिता या. बापाला प्रचंड आनंद आहे, आपलं लेकरू आपली मुलगी 2 महिन्यानंतर घरी येते, बापाला प्रचंड आनंद आहे, बापाला प्रचंड आनंद आहे. बाप तिला घेण्यासाठी जातो. पुरुष वर्ग माझा कीर्तन घेऊन गेले नाहीत तरी चालेल, परंतु ऐका, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमची आई गेली तरी रडणार नाही, तुमची बहीण गेली तरी तुम्ही रडणार नाही, तुमचा भाऊ गेला तरी तुम्ही रडणार नाही, तुमची पत्नी गेली तरी तुम्ही रडणार नाही, परंतु ज्या वेळेस तुमचं लेकरू नांदायला जाईल ना, त्यावेळेस भर मंडपात बाप रडल्याशिवाय राहणार नाही महाराज. ऐका, एक गरीब कुटुंब होतं. कुटुंबामध्ये आई, वडील, मुलगी आणि 2 मुलं राहत होते. मुलीचं लग्न ठरलं. मुलीला पाहुणे पाहण्यासाठी आलेत. पाहुणे पाहण्यासाठी आल्याच्या नंतर बापाला प्रचंड आनंद आहे, बापाला प्रचंड आनंद आहे, आपली मुलगी चांगल्या घरामध्ये जातीये, बापाला प्रचंड आनंद आहे. मुलाने खूप मोठी मागणी केली तरी बाप हा हाच म्हणत होता, परंतु पडद्या आड उभ्या राहणाऱ्या आईने आवाज दिला, अहो इकडे या, कुठे चालले? हिच्या एकटीसाठी एवढा खर्च करायचा, मागे दोन मुले आहेत. त्यावेळेस बाप म्हणाला, अगं ऐक ना. त्यावेळेस बाप तिच्या आईला म्हणाला, अगं ऐक ना, माझी मुलगी जर सुखाने समाधानाने जर त्या घरामध्ये राहत असेल ना, तर या मुलीसाठी 12,000 काय, मी एखाद्याच्या घरी सालाने राहीन, परंतु हिचं लग्न थाटातच करून देईन.
ऐका महिला मंडळ, बाप एक ज्वारीचा दाणा आहे, पेरलं ना तर भलं मोठं कणीस देणारा तो बाप आहे. बाप एक नारळ आहे, नारळ कसा वरून कडक आहे परंतु आतमध्ये त्याच्यामध्ये गोड मुलायम पाणी आहे दादा. तसाच बापाचा स्वभाव आहे, तो वरून किती जरी कडक दिसला ना तरी त्याच्या आतमध्ये नारळासारखं गोड मुलायम पाणी आहे दादा.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
अवघड आहे गड्या,
उमगाया बापर, उमगाया बापर.
लई
लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप एक ज्वारीचा दाणा आहे, पेरलं तर भलं मोठं कणीस देणारा बाप आहे. अरे शाळेमध्ये जर सांगितलं ना, शाळेमध्ये जर मुलांना सांगितलं ना निबंध लिहून आणा, सगळेजण माझी आईच निबंध लिहून आणतात, परंतु माझा बाबा, माझा बाबा हे कुणीच लिहून आणत नाही. अरे बाबा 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 एवढा आमच्या मनामध्ये बाबा बसलाय की बाबा जर दिसला ना आम्हाला थरकाप सुटल्याशिवाय राहत नाही, आम्ही घाबरल्याशिवाय राहत नाही. ऐका, मुलीचं लग्न जमलं, जमल्याच्या नंतर मुलीचं लग्न जमलं, लग्नाची तयारी सुरू होती. बापाच्या चेहऱ्यावरती प्रचंड आनंद आहे, आईला देखील प्रचंड आनंद आहे. आनंद आहे, आपली मुलगी नांदायला जातीये, सुखी नांदतीये, बापाला आईला प्रचंड आनंद आहे. आता सकाळ झाली, सकाळ झाल्याच्या नंतर लग्नाचा दिवस उजाडला. आईच्या अंगावरती 6000ची हिरवीगार पैठणी आहे आणि बापाच्या अंगावरती कालचा मळकटलेला शर्ट आहे दादा. बापाच्या अंगावरती कालचा मळकटलेला शर्ट आहे. बाप पाहतोय कोणाला काय कमी पडतंय, कोणाला काय कमी आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे, बाप बघत उभा असतो. मंडपामध्ये दारामध्ये तो बाप उभा असतो. आता लग्न लागतं, दुपारचे 12 वाजतात, लग्न लागतं, अगदी लागतं. लागल्याच्या नंतर मुलगी जायचा टाइम येतो, मुलगी नांदायला निघाली. सर्वजण मुलीच्या गळ्यामध्ये पडतात आणि रडतात.
पहिल्यांदा मुलगी आईच्या गळ्यामध्ये पडते आणि आईला सांगते, अगं आई, माझ्या बाबाची काळजी घेत जा, बाबाला वेळेमध्ये जेवण देत जा. आजीच्या गळ्यात पडते, आजीला सांगते, अगं आजी ऐक ना, तुला बीपीचा त्रास आहे, तू वेळेमध्ये ती बीपीची गोळी घेत जा. भावाच्या गळ्यात पडते आणि भावाला सांगते, अरे ऐक ना दादा, आता मी घर सोडून चालले, आता सगळ्या जबाबदाऱ्या तुझ्यावरती पडणार आहे, गावामध्ये इकडे तिकडे फिरत जाऊ नको, आई वडिलांची काळजी घे. आता सगळे संपलेत, आता राहिलाय बाप. अरे कुठं आहे माझा बाप? मोठ्याने ओरडते, हंबरडा फोडते, परंतु बाप काही तिला दिसत नव्हता. मोठमोठ्याने रडत होती. त्यावेळेस पडद्याच्या आड उभ्या राहिलेला बाप तिला दिसतो. बाबा असं म्हणते आणि जोरात त्या दिशेने पळत जाते. पळत गेल्याच्या नंतर तिला बाप दिसतो, घट्ट अशी मिठी मारते, बाबा असा हंबरडा फोडून रडते. तिला मुलगी म्हणतात. अरे आजकाल लोक म्हणतात मुलगी नको, वंशाचा दिवा पाहिजे. अरे मुलाला जसा वंशाचा दिवा मानता ना, तसा मुलीला देखील वंशाची पंथी माना. अरे मुलगी घडली ना काहीतरी कमवून दाखवेल, परंतु मुलगा काही कमवून दाखवू शकत नाही महाराज. तुम्हाला राग आला तरी हरकत नाही, परंतु मुलगा काही कमवत नाही. मुलगी तुम्ही जर तिला शिकवलं चांगले, आज आमच्यासारखी महाराष्ट्रामध्ये कीर्तन करण, गायन करण, कोणतीही कला करण, परंतु मुलगा शिकत नाही महाराज, तो असाच फिरत राहणार. आता मुलगी जाण्याचा टाइम झाला, मुलगी जोर जोरात रडते बापाच्या गळ्यामध्ये पडून. आता मी सांगते बघा, सर्वात मोठा प्रसंग म्हणजे बापाच्या आयुष्यातला, मुलगी ज्या वेळेस तिचं घर सोडून नांदायला जाते ना, त्यावेळेस सर्वात मोठा प्रसंग हा बापाच्या आयुष्यातला असतो. कारण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपायचं आणि शेवटी परक्याच्या हातात द्यायलाही मुलीचा बापच व्हावं लागतं, मुलीचा बापच व्हावं लागतो. असो.